श्री शुकदेव मुनी महाराज या ठिकाणी आसनस्थ असतात. राजा परीक्षित प्रश्न करतात की गुरुदेव, तुम्ही सांगताय की मनुष्याने जर भक्ती केली तर भगवंत मनुष्याला दर्शन देतात, पण असं कधी झालंय का की भगवंताने एखाद्या पशुला दर्शन दिलंय? भगवंत म्हणतात झालंय ना. कोणासोबत? कोणासोबत झालंय असं? कोणत्या पशुला भगवंताने दर्शन दिलंय? आसीद गिरिवरो राजस्त्रिकुट इति विश्रुतः श्रोदेनाव्रत श्रीमान्य योजना. आसिद गिरिवरो राजस्त्रिकुट इति विश्रुतः. त्रिकुट नावाचा पर्वत होता, त्या पर्वतावर या ठिकाणी गजेंद्र नावाचा हत्ती राहायचा. गजेंद्र नावाचा हत्ती एवढा बलाढ्य होता, एवढी ताकद होती गजेंद्र हत्तीमध्ये की ज्यावेळेस गजेंद्र हत्ती वनातून चालायचा त्यावेळेस सिंहासारखे वाघासारखे हिंस्र पशु पाहायचे आणि गजेंद्र रस्त्याने चालत दिसला, चालताना दिसला की ते पशु पळून जायचे. एवढा बलाढ्य आणि ताकदवान गजेंद्र हत्ती होता. आणि गजेंद्र हत्ती हा पांढऱ्या कलरचा होता. गजेंद्र एक वेळचा प्रसंग आहे, सगळ्या परिवाराला घेतलं, मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट, पत्नी, पोरं, बाळ सगळ्यांना गजेंद्र घेतला. आणि गजेंद्र त्यावेळेस सरोवरामध्ये जातो, सरोवराचा आनंद घेत असतात, एकमेकाच्या अंगावर पाणी फेकत असतात, जलक्रीडा करत असतात. पण जलक्रीडा करत असताना त्या ठिकाणी खूप वेळ झाला जलक्रीडा करतायत आणि जलक्रीडा करत असताना त्या पाण्यामध्ये एक नक्र असतो आणि मगर असतो. मगर त्यावेळेस येतो आणि त्या ठिकाणी गजेंद्राचा जोरात पाय पकडतो. पाय पकडल्याबरोबर गजेंद्र घाबरतो आणि हालचाल करतो पाय सोडवण्यासाठी, पण मगर एवढा ताकदवान असतो, मगर गजेंद्राचा पाय सोडत नाही. मगर गजेंद्राचा पाय सोडत नाही, कारण की मगर हा जलचर प्राणी असतो, मगराची ताकद पाण्यात वाढते आणि गजेंद्र हा स्थलचर प्राणी असतो, म्हणून तो जमिनीवरचा प्राणी आहे आणि त्याची पाण्यात ताकद कमी पडते. आता या ठिकाणी गजेंद्राला बीच सरोवर, बीच सरोवरामध्ये या ठिकाणी मगर ओढत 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 घेऊन चाललाय. आणि आता गजेंद्राला बीच जल पीवन हेतू गयो सिंधू के किनारे. सरोवरामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बीच भवरमध्ये गेल्यानंतर गजेंद्र आवाज देतोय आता सगळ्यांना. सगळेजण काठीला थांबलेत, नातेवाईक, मित्र मंडळ, आप्तेष्ट, पत्नी, पोरबाळ. गजेंद्र आवाज देऊन सांगतोय पत्नीला, अगं पाण्यात आहे मी, मगराने माझे पाय पकडले, मला वाचव. गजेंद्रची पत्नी सांगती, मी जर तिथं आले आणि त्याने जर तुमचा पाय सोडला आणि माझा पकडला तर?
मी येणार नाही. गजेंद्राच्या पत्नीने सांगितलं मी येणार नाही. गजेंद्र म्हणतो सगळं आयुष्य गेलं तुमची सेवा करण्यामध्ये. पोराबाळांना सांगतो तुम्ही तर मला वाचवायला या. पोरबाळा म्हणतात बाबा निवांत जा, मागची प्रॉपर्टी आम्ही सांभाळू सगळी. गजेंद्र पोराबाळांना आवाज देतो, ते सुद्धा ऐकत नाहीत. म्हणतात गजेंद्र त्याने जर आमचा पाय पकडला तर करायचं काय? मित्र नातेवाईक आप्तेष्ट सगळेजण म्हणतात आम्ही नाही येणार. गजेंद्र एक हजार वर्ष युद्ध चालतं मगरासोबत. गजेंद्रला त्रास होतो, पायातून रक्त येत असतं, कारण की एवढ्या जोरात त्या मगराने पकडलेलं असतं. गजेंद्र वाट पाहतो. गजेंद्रला कळतं की आता मला कोणी वाचवणार नाही. पोरं मित्र मंडळी आप्तेष्ट नातेवाईक पत्नी सगळ्याला आवाज दिला, पण गजेंद्रला माहित होता आता कोणीच वाचवणार नाही. एक हजार वर्षापर्यंत युद्ध चाललं, गजेंद्रला त्रास होत होता, सगळं शरीर पाण्यात बुडालं, आता फक्त एवढी सोंड राहिली होती. गजेंद्रला कळतं की आता माझा मृत्यू निश्चित आहे. गजेंद्र आवाज देतो, हे द्वारिकाधीश मेरी रक्षा कीजिए, हे परमपिता परमेश्वर मेरी रक्षा कीजिए. आणि साक्षात त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू गरुडाला माग सोडतात. भक्ताची हाक ऐकू येते आणि साक्षात भगवान श्री हरी विष्णू त्या ठिकाणी गजेंद्रच्या मदतीला तिथे धावून येतात पृथ्वी तलावर आणि गजेंद्रला दर्शन देतात. पितांबरधारी, अंगावर शेला, गळ्यामध्ये कंठी कौस्तुभ आणि डोक्यावर हिरे जडित मुकुट, निळ्या कलरचा मोरपीस. दर्शन दिल्याबरोबर गजेंद्र प्रणाम करतो आणि देवाला कळतं की माझा भक्त संकट आता एक हजार वर्षापासून युद्ध चाललंय आणि आता मला कुठे आवाज दिला. आणि भगवंत त्याच वेळेस स्वतःचं चक्र काढतात आणि चक्र फेकतात. त्यावेळेस गजेंद्राला मगराच्या तावडीतून भगवंत सोड सुटका करतात गजेंद्राची. आता गजेंद्र भगवंताला म्हणतो, देवा मला आता कळालं की कोणीच कोणाचं नाही. सगळ्यांना आवाज देऊन बघितलं देवा, पण कोणीच माझ्या मदतीला धावून आलं नाही. या जगामध्ये सगळे फक्त आपले आपले म्हणतात आणि संकट आलं की सगळेजण मागं सरकतात. म्हणून या जगात कोणीच कोणाचं नाही.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
ओ नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अळतील जाशील एकल प्राण माझे माझे म्हणून, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. जय हो. हा बहीण कुणाचे, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
कुणाचे भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहतील, तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहतील, तुटतील धागे दोरे.
प्राण मायेचा बाजार, प्राण मायेचा बाजार, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हो नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
या जगात कोणीच कोणाचं नाही, सगळी मोहमाया आहे. मित्र, नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तेष्ट फक्त आपलीच वाटतात. लक्ष देऊ नका. पण माणूस जन्माला आल्यावर ज्या वेळेस त्याला घ्यायला यमदूत येत असतो किंवा यमाची यमदेव येत असतो, त्यावेळेस त्याने दोन्ही हाताने केलेली कर्म, अन्नदान, भगवंताचं भजन हेच त्याच्यासोबत येत असतं. नुसते मित्रवाईक, नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळी हे कोणीच सोबत येत नाही. जेवढा आपण आपल्या हाताने दान धर्म करू तेवढंच सोबत येत असतं. श्रीमद भागवत शास्त्रात वर्णन आहे, कलियुगातली माणसं नुसती संपत्ती मागायची, संपत्ती कमवायच्या मागं लागतात. आयुष्य संपत्ती कमवण्यात जातं. पण लक्ष देऊ नका, एखाद्या वडिलाने खूप मोठी संपत्ती, प्रॉपर्टी कमवली एक दोन कोटीची, त्या वडिलांचा मृत्यू झाला तर मला सांगा बाबा, तो मुलगा म्हणेल का की माझ्या वडिलांनी एवढं छान घर बांधून दिलं मला, माझ्या वडिलांचा अंत्यसंस्कार याच बंगल्यात करा? म्हणतो का कोणता मुलगा? कोणीच म्हणत नाही. जो जीव जन्माला आला, सेलिब्रिटी असो, मंत्री असो, कितीही मोठा जरी माणूस असला तरी शेवटची जागा स्मशानभूमीच आहे. एका स्मशानभूमीच्या बाहेर वाक्य लिहिलं होतं, अरे मंजिल तो तेरी यही थी, गुजर गया वक्त यहाँ आते आते. अरे मंजिल तो तेरी यही थी, गुजर गया वक्त यहाँ आते आते, अरे अपनों ने ही जला दिया तुझे जाते जाते. अरे आपलीच माणसं आपल्याला जाळून निघून जातात. एखाद्या दिवस घरात एखादा माणूस मेला तर लोक म्हणतात उचला पटकन, डेड बॉडीचा वास येतो, घेऊन चला. जी माणसं आपल्यासोबत चोवीस तास होते तीच म्हणतात उचला आता घेऊन चला. आणि ती माणसं फक्त पिंडदान, तेरावं, स्मशानभूमीपर्यंत तिथपर्यंतच असतात. वर्ष श्राद्धपर्यंत येऊन भेटतात घरच्या नातेवाईकांना. परत कोणी येतं का हो? नाही. सोबत काय येत असं लक्ष देऊ नका. साथी है मित्र है गंगा के जलबिंदु तक, साथी है मित्र है गंगा के जलबिंदु तक, अर्धांगी बढ़ेगी केवल मकान तक, परिवार के सब लोग बढ़ेंगे स्मशान तक, और बेटा हक निभाएगा सिर्फ अग्निदान तक. ज्याची त्याची कर्तव्य जे ते पार पडतात, पण शेवटी आपल्यालाच जायचंय, एकट्यालाच यायचंय आणि एकट्यालाच जायचंय. म्हणून भगवंताने एवढा सुंदर अनमोल देह दिला, दुसऱ्यासाठी कधी वाया घालू नका. फक्त भगवंताचं भजन करा, नामस्मरण करा, चिंतन करा. कारण की आपल्याला माहीत आहे आपण आज आहोत आणि उद्या राहू याची आपल्याला शाश्वती आहे का? नाही.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
सांस रुक जाएगी चलते चलते,
रुक जाएगी चलते चलते,
शमा बुझ जाएगी जलते जलते,
रुक जाएगी चलते चलते,
सांस रुक जाएगी जलते जलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का। क्या
भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
या जीवनाचा माणसाच्या काहीच भरोसा नाही. आपण आता आहोत, नंतर राहू याची शाश्वती आहे का? नाही. म्हणून जेवढा वेळ भेटेल तेवढ्या वेळात नामस्मरण करायचं, भक्ती करायची, भजन करायचं. सातच दिवस प्रत्येक माणसाकडे. राजा परीक्षितीला सुद्धा शृंगी ऋषीने श्राप दिला, फक्त सात दिवसामध्ये तक्षक नाग चावेल. सात दिवस प्रत्येक माणसाकडे आहेत, आठवा दिवस कोणाच्याच जीवनामध्ये नाही. आणि सात दिवसाचा धर्ममंडप असतो. झाला कथेचा आज आपला चौथा दिवस या ठिकाणी पूर्ण होईल. राहिले किती दिवस? किती दिवस राहिले? तीन दिवस. परत मग जेव्हा गाय गावचा सप्ताह होतो त्याच सप्त्यामध्ये काय होते मग कथा श्रवण करायला भेटते. पण तोपर्यंत आपण राहू ही आपल्याला शाश्वती आहे का? नाही. म्हणून जेवढा वेळ आहे, जेवढा वेळ भेटला आपल्याला तेवढं भगवंताचं काय करायचं? नामस्मरण करायचं मोठ्या प्रेमाने. भक्तवत्सल भगवान की, कृष्ण कन्हैयालाल की.
श्री शुकदेव मुनी महाराजांनी राजा प्रश्न राजा परीक्षिताने प्रश्न केला की गुरुदेव, पशुला दर्शन दिलं हे कळालं, पण गजेंद्र हा मागच्या जन्मामध्ये कोण होता हे आम्हाला सांगा. आणि त्यावेळेस श्री शुकदेव मुनी महाराज सांगतात गजेंद्र हा मागच्या जन्मात कोण होता. हरे सवे पूर्व मभुद राजा पांडयो द्रविड सत्तम इंद्रद्युम्न इति ख्यातो विष्णुव्रत परायणः. सवे प सवे पूर्व मबुद राजा द्रविड पांडयो, द्रविड देशाचा पांडव वंशाचा जो भगवान श्री विष्णू व्रतपरायण, भगवान श्री हरी विष्णूचा परमभक्त होता, इंद्रद्युम्न नावाचा राजा हा मागच्या जन्मामध्ये कोण होता? गजेंद्र होता. सांगितलं विष्णू भगवंताचा परमभक्त होता इंद्रद्युम्न नावाचा राजा. एक वेळचा प्रसंग आहे, सगळं संघ परित्याग केला, राज्य त्याग केलं इंद्रद्युम्न राजाने आणि इंद्रद्युम्न राजा वनामध्ये गेला तपश्चर्या करण्यासाठी. आणि तपश्चर्या करण्यासाठी गेले त्यावेळेस अगस्त ऋषी आले आणि इंद्रद्युम्न राजाने अगस्त ऋषीला प्रणाम केला नाही. संतांना प्रणाम करावं पण प्रणाम केला नाही. अगस्त मुनी क्रोधित झाले, सांगितलं अरे तू एवढा मोठा इंद्रद्युम्न नावाचा राजा आहे द्रविड देशाचा, विष्णू भगवंताचा परम भक्त आहे आणि तुला संत महात्मे जात असताना तू प्रणाम केला नाही. अगस्त मुनी क्रोधित झाले नाही. अगस्त मुनीने श्राप दिला, मी तुला श्राप देतो की तू या ठिकाणी पृथ्वी तलावर महाकाय ना एक मोठा हत्ती होशील. आणि त्यावेळेस इंद्रद्युम्न नावाचा राजा पुढच्या जन्मामध्ये पृथ्वी तलावर गजेंद्र नावाचा हत्ती झाला. माफी मागितली अगस्त मुनीला. अगस्त मुनीने सांगितलं अंतकाळी तू भगवंताचं नामस्मरण करशील आणि तुला भगवंताचा वैकुंठ लोक प्राप्त होईल. आणि शेवटी तसंच झालं, गजेंद्राने भगवंताची भक्ती केली आणि अंतकाळी साक्षात भगवान श्री हरी विष्णू या ठिकाणी आले आणि गरुडाला स्वतःच्या धामाला काय केले, घेऊन गेले. बोली भक्तवत्सल भगवान.
भगवान की जय.
तुमचं लकड तुमचं लक्ष इकडं असू द्या, मी इकडे, आणखीन कोणीच नाही आलं, सगळ्यांच्या मानात तिकडे.
म्हणून गजेंद्र इंद्रद्युम्न नावाच्या हत्ती इंद्रद्युम्न नावाच्या राजाला श्राप मिळाला आणि पुढचा जन्म गजेंद्राचा मिळाला. परत प्रश्न केला की हा मगर मागच्या जन्मात कोण होता? आणि त्यावेळेस सांगितलं मगर मागच्या जन्मात कोण होता? यो यो ग्राह सव्य सद्य परमाश्च रूप मुक्तो देवेल शापेन हो हो गंधर्व सत्तमा. हो हो नावाचा गंधर्व होता. एक वेळचा प्रसंग आहे, हो हो नावाचा गंधर्व पाण्यामध्ये रा पाण्यामध्ये गेला. देवल ऋषी नावाचे एक संत महात्मे त्या ठिकाणी गंगेवर स्नानासाठी गेले आणि हा हो हो नावाचा गंधर्व त्या पाण्यात असतो, त्यांचा पाय ओढतो आणि वर येऊन हसतो. एकदा झालं, देवल ऋषी काहीच म्हणत नाहीत. परत हो हो नावाचा गंधर्व पाण्यात असतो, परत पाय ओढतो आणि वर येऊन परत हसतो, तरी सुद्धा देवल ऋषी काही म्हणत नाहीत. तिसरी वेळेस परत तसंच होतं, देवल ऋषी क्रोधित होतात आणि श्राप देतात, अरे तू एक हो हो नावाचा गंधर्व आहे आणि गंधर्व असल्यामुळे तुला कळत नाही ऋषी मुनीसोबत कसं वागावं. मी तुला श्राप देतो, तुला पाण्यात राहण्याचा आनंद आहे, पाण्यात तू किती वेळ राहतो, मी तुला श्राप देतो, तू या ठिकाणी पाण्यामधला मगर होऊन राहशील. आणि त्या ठिकाणी प्रणाम केला, माफ करा मला, माझ्याकडून चूक झाली. देवल ऋषीने सांगितलं, अंतकाळी तू जर भगवंताच्या भक्ताचे जर चरण पकडले तर तुझा काय होईल? उद्धार होईल. म्हणून या ठिकाणी हुहू नावाचा गंधर्व हा पुढच्या जन्मामध्ये काय झाला? मगर झाला. बोलिये भक्तवत्सल भगवान की.
की जय.